झालं वगैरे काय काय अडचण नेमकी काय होती तुम्हाला?
ह्या रस्त्याला एवढं गुडघे एक तर खड्डं होतं, तर एवढ्यात पंचवीस टिपर आम्हाला मुरुम टाकला, खडी टाकून मुरुम टाकून दिला.
बर. हम्म हम्म हम्म
पहिल्यापासून सगळ्यांची कामं केली आणि आपलं घरचा माणूस आहे म्हणलं आपला मागं राहू द्या, आपणच आधी मिठी मारल्या दुसरी म्हणणार राहिला आपल्या आपल्या माणसाची कामं करतात.
हम्म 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 हम्म
आधी विरोधकाचं सगळे रस्ते केलं आणि नंतर आपला केला.
हम्म. किती किती किलोमीटरचा का कसा असा कसा किती जाय किती लांब रस्ता आहे?
असा ही दीड किलोमीटरचा रस्ता आहे.
बर.
हा, आणि आपल्या स्वतःसाठी एवढ्या दोन कुटुंबासाठी त्यांना पाचशे फूट एकट्याला भरून दिला एवढा.
हम्म. एवढा पाचशे फूट एकट्याला भरून दिला, म्हणजे एवढं सहकार्य त्यांचं.
हा, एकट्यासाठी. सहकार्य सहकार्य.
मग असं किती किती वस्तीवर रस्ते झाले वगैरे?
अहो तुम्ही अख्खा कुठे फिरला तरी एखादा रस्ता राहिलेला नाही.
बर.
प्रत्येक घरोघरी रस्ते केले ते, आणि घरोघरी घरकुल, घरोघरी रस्ते सगळ्याला देऊन त्यांना सगळं पुढचं पाऊल उचलतात ते सारखं.
हा. बर. बर. हम्म.
कोणाची तक्रार आपल्या पोतर येऊ नये, झोप ना मिळू द्या, पण सगळ्या जनतेची कामं केली.
हम्म. आता हे रस्त शेतात केलं पण गावात पण केलं तर नाही तर रस्ते.
गावात तर कुठं काँक्रीटचे रस्ते केले ते सगळं, मोऱ्या काँक्रीटच्या, रस्ते काँक्रीटचं, पाण्याचं नळ टायमाला पाणी गावाला सगळं केले.
हम्म. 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 मग
अहो फिल्टरचं पाणी आणायसाठी इथं पाईपलाईन सुद्धा पुरले ते.
बर.
हा, गावाला सगळ्या फिल्टरचं पाणी हा आणायसाठी पाईपलाईनची कामं करून ठेवले ते.
म्हणजे गावातनं फिल्टरचं पाणी इकडं.
आता ते राहिलंय अजून काम, ते पूर्ण झालं.
मग आता हे कधी कधी पूर्ण होणार?
आता त्यांच्याकडे आता जिल्हा परिषद आल्यावर काम होईल की पूर्ण ते शंभर टक्के येणार.
जिल्हा परिषद येईल का? आता पुढे बी लोक तशी तगडे आहेत वगैरे आणि बाकीचे लोक म्हणतात कामं केली नाहीत. आता हे दिसतंय कामं केली पण ती म्हणतात ते, मग कसं काय करायचं?
नाही नाही, काम कुणाचं राखलंय असं कोणी म्हणून दाखवू द्या, विरोधकाने म्हणू द्या माझं राखलंय काम.
बर. हम्म हम्म.
हा, सगळ्याची कामं कुणाचीही राखली नाही त्यांना.
पावसाळ्यात काय रस्त्याला प्रॉब्लेम व्हायचा का? म्हणजे काय अडचण यायची काय?
पावसाळ्यात गुडघे तर खड्डा होतात चिखलाचं.
बर.
हा, त्याच्यामुळं सगळ्याच कुणाचाही राखलं नाही.
हा हा हा. येऊ द्या. हम्म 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 हम्म.
हा हा
हे हे जे आता सगळं आहे तर हे काम केले नाहीत वगैरे म्हणतात, परंतु आता हे कुठल्या कुठल्या वस्तीवरती अशी कामं झाली वगैरे, किती वस्तीवरती काय बाकी?
हा. अहो जेवढी वाजते त्या तुम्ही चार लोक हे कराय त्याचं म्हणजे फिरून बघा कुणाचं राहिलंय का.
हा. हम्म. हम्म.
असा एक सुद्धा माणूस म्हणणार नाही की आमचा वस्तीचा रस्ता राहिलाय, बांधावचा राहिलाय, किंवा आमचं अडचणी आहे त्या लाईटीच्या, डीपीची कामं लय केली, ऊसाची कामं, तुमच्या रस्त्याची कामं तर एक सुद्धा राहील नाही कोणाचं.
हम्म. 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 बर. मग आता आदिनाथ देशमुख हा.
एक कुटुंब जरी असलं त्यांच्यासाठी पाचशे फूट म्हणलं तरी रस्ता एका कुटुंबाला केलाय.
बर. मग आता एवढी कामं करून देखील लोक म्हणतात ते आदिनाथ देशमुखनं स्वतःचं केस भरायचं काम केलं किंवा दबाव आल्यामुळं बीजेपी मध्ये गेली म्हणते ती.
नाही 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 नाही. अहो त्यांना केस भरायचं काम केल्यावर जनताच मागं पळाली नसती, जनता कोणीच मागं गेली नसती.
बर. मग आता तीन टर्म आले ते म्हटलं आता ते चौथ्या टर्मला बसेल काय?
अहो शंभर टक्के बसलं, आज बसलं.
आज बसलं?
हा, अहो त्यांचं कामच तसं आहे.
कसं काय? हा.
सगळं काम त्यांना कोणाला असं एकाला सुद्धा सोडलं नाही. असं सगळ्याचे काम घरोघरी मुरमा सगळं वतून खडी काँक्रिटीकरण डांबरीकरण सगळी कामं पूर्ण केलीत.
आता ही ही रस्ता कुठपर्यंत केला असा हा?
आता ही वरच्या ते खारे ग्रुप सगळं ह्याच्यापतून ते मेत्रे हे वर बरीच लोक आहेत.
हा. आणि हे हा इकडं कुठपर्यंत केला इकडं असा?
असा डांबरीपर्यंत केलाय, असा इकडे देशमुख पट्ट्यापर्यंत केला इकडे सगळा.
बर
इकडे देशमुख राहते सगळी.
बर हे असं सगळं व्यवस्थित केलेलं.
सगळं सगळं रस्ता कुठेही जरी गेला तुम्ही आता अजिबात कोणाच्या गाडी रस्त्यावर लावायची भानगड नाही, दारात गाडी जाते.
मग पावसाळ्यात काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे पहिलं रस्त्यावर गाडी लावा लागायची.
रस्त्यावर लावून चालत चिखलात जावं लागायचं.
तर हे आदिनाथ देशमुखनं कामे केलेली आहेत. तर प्रत्येकाच्या घरापर्यंत रस्ता व्यवस्थित पद्धतीने केलेला आहे आणि रस्त्यावरती गाड्या लावून कमीत कमी अर्धा किलोमीटर असेल, एक किलोमीटर असेल.
अहो कोण आजारी असलं काय झालं लय अडचणी येत होत्या.
बर तर
आता हे रस्ता झाल्यामुळं पेशंट जाग्यावर गाडी बसते आणि दवाखान्यात जाते.
बर
काय जाणारा रातचं डिलिव्हरीलाही खांद्या उचलून न्यायची बारी यायची. एवढे चिखलात गुडघे तर चिखल, डिलिव्हरीचे पेशंट नेता येत नव्हतं.
पावसाळ्यात असताना. हां. हं.
म्हाताऱ्या माणसांच्या अडचणी, त्यांना उचलून न्यावं लागायचं.
हं. बर.
तर आता हे रस्ते केल्यामुळे जाग्यावर गाडी चालू झाली की जाग्यावर दवाखान्यात जाते.
तर सहकार्य केलेलं आहे.
एवढं त्यांना सहकार्य केलंय गावात.
डिलिव्हरीचा असेल किंवा बाकीचं म्हाताऱ्या माणसाचं असेल वगैरे, तर ह्या माणसांना व्यवस्थित सोयीकर झालेलं आहे आणि ह्याचं काम चांगलं झाल्यामुळं लोकांमध्ये चांगलं वातावरण आहे.
म्हातारे वृद्ध माणसांना.
आणि अशा पद्धतीने आदिनाथ देशमुखनं या करकंब आणि करकंब परिसरात आजच्या चांगल्या पद्धतीनं कामं केल्यामुळं लोकांची पसंती त्यांच्या बाजूने आहे. परंतु आता ह्या येणाऱ्या येणाऱ्या सात तारखेनंतर त्या गोष्टी कळतील आपल्याला की कुणाला पसंती आहे. परंतु आदिनाथची जी काही कामं आहेत किंवा आदिनाथ देशमुखांची कामं आहेत ते कामं आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर अशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी त्यांनी रस्ते केलेले आहेत, काही ठिकाणी रड काय रस्ते रानातले रस्ते केलेले आहेत, विहिरी दिलेले आहेत, घरं दिलेली आहेत. हे सर्व जी काय मूलभूत गरजा असतात, जे केंद्र शासनाने जी जी मनुष्यासाठी किंवा ज्या जनतेसाठी लोकांसाठी जे काय स्कीमा निर्माण केल्या आहेत किंवा जी काय योजना निर्माण केलेली आहेत ती प्रत्येक शंभर टक्के पोहोचवण्याचं काम आदिनाथ देशमुख यांनी केलेलं आहे. हे दिसतंय तुम्हाला, हे तुम्ही बघू शकताय, ते तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तर इथून पुढे पण आपण जे दुसरं जे काय दुसरा जो भाग असेल त्या भागामध्ये आपण तुम्हाला दाखवणार आहोत.